श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, तुझा दिलेला वेळ खूप मूल्यवान आहे बाळा. निरर्थक गोष्टीत वेळ घालवणे थांबव आणि तुझ्या प्रयत्नांना वाढव. मी त्याला यश देईन. तुझा संसार खूप सुखाने पार पडेल. आमचा आशीर्वाद सदैव तुझ्यावर आणि तुझ्या कुटुंबियावर आहे. ज्योतिषशास्त्रात बृहस्पतीला देवतांचा गुरु म्हटले गेले आहे. त्याला सर्वोत्तम दृष्टी असलेला ग्रह मानण्यात आला आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रात राशी बदलाला फार महत्त्व आहे. सुमारे वर्षभर गुरु एकाच राशीत म्हणजे स्वतःच्या मेष राशीत विराजमान आहे. 1 मे 2024 रोजी दुपारी 12:59 गुरु मेष राशीतून वृषभ राशीत प्रवेश करणार आहे. यानंतर 3 मे 2024 रोजी वृषभ राशीतच गुरुचा अस्त होईल. गुरुच्या या चालीचा परिणाम सर्व राशींच्या व्यक्तींवर होणार आहे. गुरुच्या या मार्गक्रमणामुळे काही राशींचं भाग्य उजळू शकतं, त्यांना आर्थिक लाभही मिळू शकतो. आता या भाग्यवान राशी नेमक्या कोणत्या जाणून घेऊया. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. या राशींच्या लोकांचे दिवस पालटणार. सगळ्यात पहिले मेष राशी. मेष राशींच्या लोकांसाठी बृहस्पती ग्रहाची स्थिती खूप शुभ ठरू शकते. नोकरदार लोकांसाठी हा काळ चांगला ठरू शकतो. नोकरीच्या ठिकाणी नवीन संधी मिळू शकतात. व्यावसायिकांना नवीन सौदे मिळू शकतात, ज्यातून मोठा फायदा होऊ शकतो.
आर्थिक स्थिती पूर्वीपेक्षा सुधारण्याची शक्यता आहे. तसंच या काळात असलेली कोणतीही इच्छा नक्की पूर्ण होऊ शकेल. जर एखाद्या आजाराने तुम्हाला दीर्घकाळ त्रास दिला असेल तर तुम्हाला त्यातून आराम मिळू शकतो. त्यानंतर कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांना काही चांगली बातमी ऐकायला मिळू शकते. तुमच्या प्रत्येक कामात यश मिळू शकते. एखाद्या कामात दीर्घकाळ अडथळे येत असतील तर ते दूर होऊ शकतात. प्रत्येक क्षेत्रात प्रगतीची शक्यता आहे. जे अविवाहित आहेत त्यांना जोडीदार मिळू शकतो. वैवाहिक जीवनात गोडवा राहू शकतो आणि तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून पूर्ण सहकार्य मिळण्याची शक्यता आहे. जे स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहेत त्यांच्यासाठी काळ चांगला ठरू शकतो. मोठा धनलाभ होण्याची शक्यता आहे. त्यानंतर तूळ राशी. तूळ राशीच्या लोकांना त्यांच्या जीवनात मोठे सकारात्मक बदल दिसून येऊ शकतात. नवीन व्यवसाय सुरू करण्याचा विचार करणाऱ्यांसाठी ही वेळ अनुकूल राहील. व्यवसायात मोठा नफाही मिळू शकतो. अडकलेले पैसे परत मिळू शकतात. उत्पन्नाचे नवीन स्रोत देखील निर्माण होतील, ज्यामुळे आर्थिक स्थिती सुधारण्याची शक्यता आहे. या कालावधीत कोणत्याही स्पर्धा परीक्षेत यशप्राप्ती होऊ शकेल. या काळात पद आणि प्रतिष्ठा दोन्हींमध्ये वाढ होऊ शकते. प्रत्येक ग्रह एका ठराविक काळानंतर त्यांच्या राशीमध्ये बदल करतात. यावेळी ग्रहांच्या गोचरमुळे अनेकदा ग्रहांची युती होते. असंच येत्या काळात आता ग्रहांची युती होणार आहे. ज्योतिषीय गणनेनुसार गुरु आणि शुक्र वृषभ राशीत प्रवेश करतील. वृषभ राशीमध्ये शुक्र आणि गुरुचा संयोग 12 वर्षांनी होणार आहे.
ही युती मे महिन्यात होणार आहे. वृषभ राशीतील या दोन ग्रहांची युती 3 राशींसाठी अतिशय शुभ ठरू शकते. या राशींना भरपूर पैसा मिळण्याची शक्यता आहे. चला तर पाहूया कोणत्या आहेत या भाग्यशाली राशी. या राशींना होणार धनलाभ. मेष राशी. मेष राशींच्या लोकांसाठी गुरु आणि शुक्राची युती अधिक फायदेशीर ठरू शकेल. यामुळे मेष राशींच्या लोकांना यावेळी आर्थिक लाभ होण्याची दाट शक्यता आहे. अडकलेला पैसा तुमच्याकडे परत येऊ शकतो. या काळात तुमचा पगार वाढू शकतो. व्यावसायिकांसाठी हा काळ चांगला ठरू शकतो. करिअरमध्ये तुम्ही भाग्यवान सिद्ध होऊ शकता. या लोकांना अचानक धनलाभ होण्याची शक्यता आहे. करिअरमध्ये प्रगती होण्याची शक्यता आहे. त्यानंतर वृषभ राशी. वृषभ राशीच्या लोकांसाठी गुरु आणि शुक्राची युती लाभदायी ठरू शकते. कौटुंबिक नात्यात गोडवा राहू शकतो. कामाच्या ठिकाणी प्रगतीची शक्यता आहे. नोकरदारांचे पगार वाढू शकतात. तुम्हाला तुमच्या मुलाकडूनही काही चांगली बातमी मिळू शकते. तुम्हाला अनपेक्षित आर्थिक लाभ मिळू शकतो. या काळात तुमची बचतही वाढू शकते. तुम्ही मालमत्ता, वाहन खरेदी करू शकता. कार्यक्षेत्रात प्रगती आणि यशप्राप्ती होऊ शकते. कुटुंबातील वातावरण आनंदी राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर सिंह राशी. सिंह राशींच्या लोकांसाठी शुक्र आणि गुरुच्या संयोगाने करिअरमध्ये मोठे यश मिळू शकते. समाजात मान सन्मान वाढू शकतो. शुक्राच्या कृपेने सुख सुविधांमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. तुमचे उत्पन्न वाढू शकते. तुमच्या कामात तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळण्याची शक्यता आहे. रखडलेली कामे पूर्ण होऊ शकतात. तुम्हाला गुंतवणुकीतून नफा मिळण्याची शक्यता आहे. या काळात तुम्हाला वडिलोपार्जित संपत्तीचा लाभ मिळू शकतो.
आणि आर्थिक स्थितीही सुधारू शकते. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.